नमस्कार, मुरांबा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, अक्षयला काही झोप लागत नसते. अक्षयला ते सर्व क्षण आठवत असतात. अक्षय मनाशीच म्हणतो, सकाळी घडलं होतं ते नक्की काय होतं? मला एवढं तर माहीत आहे की मला काही आठवणार नाही, काही सुचणार नाही, मी काहीतरी वेडवाकडं करेन. एवढी तर मी भांग प्यायलोच नव्हतो. मला चांगलंच आठवतं, मी रमाला रंग लावला होता. मी रमाला रंग लावला आणि त्यानंतर रमा अगदी माझ्या मिठीत पडली होती. त्यानंतर मी तिचे हात हातात घेतले, परंतु त्याचवेळी अभ्याने मला आवाज दिला म्हणून तिथून मी निघून गेलो आणि थोड्या वेळाने त्या ठिकाणी आलो तर रमा होती, परंतु रमाच्या गालाला रंग तर नव्हता आणि म्हणूनच मी पुन्हा एकदा रमाच्या गालाला रंग लावला. परंतु ज्यावेळी मी तिच्या गालाला रंग लावत होतो त्यावेळी तो स्पर्श आणि पहिला स्पर्श यामध्ये जमीन आसमानाचा फरक होता. या दोन्ही स्पर्शांमध्ये मला खूप अंतर जाणवत आहे. नक्की काय आहे हे? अक्षयला काहीच कळत नसतं. दुसरीकडे रमासुद्धा अक्षयचा विचार करत असते. रमालासुद्धा झोप लागत नसते. रमाला अक्षयसोबत घालवलेले क्षण आठवत असतात. रमा मनाशीच म्हणते, नक्की काय चाललंय काहीच कळत नाही. ज्यावेळी मी त्यांच्यासमोर गेले त्यावेळी ते तर माझ्यामध्ये हरवून गेले होते. खरंच त्यांना माझा भास झाला असेल का? त्यांना वाटलं असेल का क्षणार्धासाठी त्यांची रमा परत आली आहे? परंतु दुसऱ्या क्षणाला ते तर त्यांच्या बायकोसोबत खूप आनंदाने डान्स करत होते. कारण आता रमाला देविकाने दाखवलेला व्हिडिओ आठवतो. रमा म्हणू लागते, खरंच अक्षय एवढे बदलले असतील का? खरंच त्यांनी दुसरं लग्न केलं असेल का? आता रमाला मात्र काहीच कळत नसतं. अक्षयलाही झोप लागत नसते आणि म्हणूनच अक्षय उठतो आणि रूममध्ये जाऊन पाहतो तर माही शांत झोपलेली असते. अक्षय तिच्या बाजूला बसतो, तिच्या डोक्यावरून हात फिरवतो आणि त्यावेळी माही अक्षय अशी हाक मारते. आता माहीने अक्षयला आवाज दिल्यानंतर अक्षय मनाशीच म्हणतो, मी तुला स्पर्श केल्यानंतर तुझ्या मनात फक्त माझंच नाव आहे, यातच सगळं काही सांगून जातं. असं म्हणत अक्षय रमाकडे म्हणजेच माहीकडे प्रेमाने पाहतो आणि तिथून निघून जातो. तर दुसऱ्या दिवशी अक्षय, आई आजी आणि अभि मीटिंगला जाण्याची तयारी करत असतात. आई आजी म्हणू लागतात, त्यांचा काहीच फोन आला नाही आहे, मग आपण नक्की काय करायचं आहे? जायचं आहे का मुंबईला? अक्षय म्हणतो, जावं तर लागेल, खूप महत्त्वाचं कॉन्ट्रॅक्ट आहे, परंतु त्यांचा सेक्रेटरी काही नीट सांगतही नाही आहे. तर अभि म्हणतो, पुन्हा एकदा फोन करून बघ ना अक्षय. आणि म्हणूनच अक्षय त्यांच्या सेक्रेटरींना फोन करतो. तर सेक्रेटरी म्हणू लागतात, हा मी तुम्हाला मागच्या आठवड्यात सांगितलं होतं, परंतु आज साहेब थोडे बाहेर जाणार आहेत, त्यामुळे मी तुम्हाला कन्फर्म नाही सांगू शकत. अक्षय म्हणतो, परंतु आम्ही तरी ते पुण्याला राहतोय, मग मुंबईला येणं अचानक कसं पॉसिबल होईल? त्यामुळे प्लीज तुम्ही कन्फर्म सांगा ना. तर सेक्रेटरी म्हणू लागतात, मग तुम्ही मुंबईला येऊन राहा. आता हे ऐकल्यानंतर आई आजी आणि अभिला तर धक्काच बसतो. अक्षय म्हणतो, तुम्ही हे काय बोलत आहात?
तर आता सेक्रेटरी म्हणू लागतात, बरं ठीक आहे, मी साहेबांशी बोलतो आणि तुम्हाला कळवतो आणि जर साहेबांची आज मीटिंग नसेल तर ते तुम्हाला बोलवतीलच, असं म्हणत आता सेक्रेटरी फोन ठेवतो. आता हे सर्व बोलणं माहीने ऐकलेलं असतं. तर या सेक्रेटरीचं बोलणं ऐकून आई आजी अभि यांनाही धक्का बसतो. अभि म्हणू लागतो, सोड, आपण दुसरा इन्व्हेस्टर शोधू. या माणसामध्ये काहीच कळत नाही आहे की नक्की यांना मीटिंग ठेवायची आहे की नाही. आई आजी म्हणतात, मग अक्षय काय करायचं आहे, आपण मुंबईला जायचं आहे का? अक्षय म्हणतो की हो, जावं तर लागेलच ना. तर माही म्हणते, नाही, तुम्ही कुठेही जाणार नाही आहात. त्या माणसाला वेळेची किंमत नाही आहे का किंवा समोरच्या माणसाची किंमत नाही? तुम्ही कुठेच जाणार नाही आहात. अहो प्रत्येक वेळी तुम्हीच का त्यांच्या पायापर्यंत जाणार आहात? ते करतील ना तुम्हाला फोन आणि त्यांनी जर कन्फर्म केलं तरच जायचं आहे, असं म्हणत आता माही अक्षयला जाण्यापासून थांबवत असते, समजावत असते. तर दुसरीकडे देविका फोनवर बोलत म्हणते, हो सर्व डॉक्युमेंट रेडी आहेत, तुम्ही येऊ शकता, असं म्हणत आता देविका फोन ठेवते आणि तो फोन किचनमध्ये ठेवते आणि तिथून निघून जाते. आता रमाने ते पाहिलेलं असतं. रमा मनाशीच म्हणते, मला जोपर्यंत संधी मिळाली आहे तोपर्यंत मी यांना फोन करून पाहते नक्की काय आहे. आणि म्हणूनच रमा आता अक्षयला फोन करण्यासाठी अक्षयचा नंबर डायल करते आणि अक्षयला फोन करते. तर इकडे माहीला वाटलेलं असतं की त्यांच्या सेक्रेटरींचाच फोन आला असावा आणि म्हणूनच रमा हॅलो बोलायच्या अगोदरच रमा म्हणू लागते, मी मिसेस मुकादम बोलत आहे, तुमचं काय चाललंय? प्रत्येक वेळी तुम्ही सांगाल तसंच होईल का? तुम्हाला अगोदरच हा निर्णय घेता आला नव्हता का? आता तुम्ही म्हणताय की माझ्या नवऱ्याने पुण्यावरून मुंबईला यायचं नाही, आता ते शक्य नाही, तुम्हाला तुमचा निर्णय बदलावाच लागेल, असं म्हणत असतानाच रमा पुढे काही बोलेल, परंतु आता त्याचवेळी देविका त्या ठिकाणी येते आणि रमाच्या हातातील मोबाईल काढून घेत म्हणते, मला न विचारता फोनला तू हात का लावलायस? कोणाला फोन केला होतास? रमा मात्र काहीच बोलत नाही. तर त्यानंतर देविका मुद्दामून रमाशी चांगलं बोलण्याचं नाटक करते आणि म्हणू लागते, रमा बाळा, मला कळतंय तुला अक्षयची आठवण येत आहे, परंतु तो आता त्याच्या संसारामध्ये आनंदात आहे ना? परंतु तरीसुद्धा मी तुला शब्द दिला आहे की मी तुझी आणि अक्षयची भेट नक्कीच घडवून आणेन आणि खरंच मी खूप छान पद्धतीने तुम्हा दोघांना एकत्र आणेन. तुला तर माहीतच आहे मी अक्षयला बोलावलं होतं तरीसुद्धा अक्षय आला नाही, मग तू असे प्रयत्न का करतेस बाळा? तर आता रमाला ते क्षण आठवत असतात, माहीचं बोलणं आठवत असतं, मिसेस मुकादम बोलत आहे. तर दुसरीकडे अक्षय माहीला विचारतो, काय केलंयस तू हे आणि का असं बोललीस तू? तर माही म्हणते, मी अगदी बरोबर बोलली आहे, मी काहीच चुकीचं केलं नाही. आणि म्हणूनच आता अभि पुन्हा एकदा त्या सेक्रेटरींना फोन करायला घेतो, परंतु सेक्रेटरींचा फोन बिझी लागत असतो, कारण त्यांचा फोन अक्षयला येत असतो. अक्षय म्हणतो, अभि अरे फोन बिझी लागतोय कारण त्यांचा फोन मला आला आहे.
असं म्हणत आता अक्षय फोन उचलतो आणि सेक्रेटरीशी बोलतो आणि त्यानंतर आई, आजी, अभि आणि अक्षय तिघंही मुंबईला जाण्यासाठी निघतात. परंतु हे सगळं काही माहीला काही पटलेलं नसतं. तर दुसरीकडे रमा विचार करत म्हणते, मिसेस मुकादम नाही, यात काहीतरी गोंधळ वाटत आहे. कारण खरंच यांच्या मुलीचं अक्षयसोबत लग्न झालं आहे का? आणि जर यांच्या मुलीचं अक्षयसोबत लग्न झालं आहे तर मग यांच्या मोबाईलमध्ये अक्षयचा नंबर सेव्ह का नाही आहे? यांचा नंबर यांच्याजवळ असायला हवा. आणि महत्त्वाचं म्हणजे यांच्या मुलीचा फोटो घरात कुठेच का दिसत नाही आहे? तर त्याचवेळी रमाला आठवतं की ज्यावेळी माही फोनवर बोलत होती त्यावेळी तिचा आवाज अगदी आपल्या आवाजासारखाच होता, सेम आवाज येत होता. मग नक्कीच काहीतरी गोंधळ असेल का? ही लोकं मला फसवण्याचा प्रयत्न करत आहेत का? काहीतरी होण्या अगोदरच मला जाऊन अक्षयला भेटावं लागेल. आणि अक्षयची सुद्धा फसवणूक झाली असेल का? आणि जर असं असेल तर या सगळ्यातून मला यांना बाहेर काढावंच लागेल. रमाला अक्षयची काळजी वाटत असते. तर दुसरीकडे माही आता समर्थ यांना फोन करते आणि म्हणू लागते, हॅलो समर्थ ना, मी मुजुमदारांची मुलगी बोलते, माही. हे ऐकल्यानंतर समर्थ शांतच होतात आणि म्हणू लागतात, बोला ना मॅडम. तर आता माही म्हणते, खरं तर तुम्ही विसरलात का, ज्यावेळी तुमचे शेअर्स पडले होते, बाजारभावात तुमची किंमत काहीच नव्हती, त्यावेळी माझ्या डॅडने तुम्हाला मदत केली होती, तुम्हाला उभं राहण्यासाठी साथ दिली होती. खरं तर असं वाटत आहे की हे सगळं काही तुम्ही विसरूनच गेला आहात, कारण आज मुकादम यांनी तुमच्याजवळ मीटिंगसाठी वेळ मागितली होती तर तुमच्याजवळ वेळही नाही. तुमचा सेक्रेटरी काय बोलत आहे हे तरी तुम्हाला माहीत आहे का? तर आता समर्थ म्हणू लागतात, नाही, खरं तर सेक्रेटरीने मुकादमांशी काय बोलल्या मला नाही माहीत, परंतु तुम्ही त्यांना ओळखता का? तर आता माही म्हणते, ओळख असेल तरच तुम्ही अपॉइंटमेंट देता का? माझ्या वडिलांनी दिलेली शिकवण कदाचित तुम्ही विसरला आहात वाटतं, कारण तुम्ही माझ्या वडिलांसारखे अजिबात वागत नाही आहात. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, कोणती वेळ कोणावर कधी येईल हे कोणालाही सांगता येत नाही, त्यामुळे वागत असताना जरा विचार करून वागा. माहीने समर्थ यांचे डोळे चांगलेच उघडलेले असतात. तर समर्थ म्हणू लागतात, सॉरी, माझ्याकडून खरंच खूप मोठी चूक झाली, परंतु मी आत्ताच मुकादमांना फोन करून ही मीटिंग कन्फर्म करेन. तर आता हे सगळं काही आनंददादांनी ऐकलेलं असतं. आता आनंददादा येतात आणि माहीला म्हणतात, माही अगं तू विसरली आहेस काय? तू हे काय करतेस? अगं जर अक्षयला कळालं की तू मुजुमदारांची मुलगी आहेस तर केवढा मोठा प्रॉब्लेम होईल. तर माही म्हणते, मला प्रॉब्लेम होईल याची चिंता नाही आहे, परंतु अक्षयना मी असं पाहू शकत नाही. त्यांच्या भावनांशी जर कोणी खेळत असेल तर मी त्या व्यक्तीला सोडणार नाही, कारण अक्षयला प्रोटेक्ट करणं ही माझी जबाबदारी आहे. असं म्हणत आता माही अक्षय आपली जबाबदारी आहे हे आनंदला सांगू लागते. तर त्यानंतर आनंद तिथून निघून जातो. तर इकडे माही मनाशीच म्हणते, अक्षय तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्यासोबत कायम आहे. तर दुसरीकडे आता अक्षयला समर्थ यांचा फोन आलेला असतो आणि ते म्हणत असतात की सर खरंच आमची चूक झाली, सेक्रेटरी तुमच्याशी काय बोलले मला नाही माहीत, परंतु तुम्ही मुंबईला येण्याची तसदी नका घेऊ. मी उद्या तुमच्यासोबत मीटिंग करण्यासाठी स्वतः पुण्याला येत आहे. तुम्ही मला वेळ कळवा. आता मात्र अक्षयला काहीच कळत नाही. अक्षय म्हणतो, खरंच रमा म्हणाली ते खरं आहे का? खरंच खूप मोठी जादू झाली आहे. समोरून चक्क मला फोन येतोय आणि ते स्वतः मीटिंगसाठी येत आहेत. अक्षयला खूप आनंद झालेला असतो. तर दुसरीकडे आता साई रमाचा फोटो सर्वांना दाखवत असतो आणि विचारत असतो की या मुलीला तुम्ही कुठे पाहिलं आहे का? तर एक टपरीवाले दादा म्हणतात की हो, हिला ना हिला तर मी पाहिलं आहे, कारण इथे तर ती सिगारेट ओढण्यासाठी येतेच. तर आता हे ऐकल्यानंतर साईला धक्काच बसतो. साई विचारतो, सिगारेट? तर ते टपरीवाले दादा म्हणू लागतात की हो, सिगारेट. अहो ती एवढ्या मोठ्या घराण्याची मुलगी आहे, मुजुमदारांची लेक माही. आणि मग काय, मग काय मोठ्या घरच्या लेकी ऐकतात का कोणाचं? मोठ्या लोकांचं असंच असतं, मनाला येईल तसं वागायचं, कारण ते स्वतःच्या मनाचे राजे असतात. तर आता साई म्हणतो, परंतु यांचं लग्न झालंय ना? तर ते दादा म्हणू लागतात, लग्न? नाही नाही, लग्न वगैरे काही झालं नाही आहे, मुजुमदारांच्या लेकीचं अजून लग्न झालं नाही आहे, परंतु एक बॉयफ्रेंड मात्र आहे. आता हे ऐकल्यानंतर साईला धक्काच बसतो. साई म्हणतो, काय? तर ते म्हणतात की हो. तर आता साई त्यांना म्हणतो की तुम्ही माझ्याशी खोटं बोलताय ना, कारण मला माहीत आहे तिचं लग्न झालं आहे. तर आता ते दादा म्हणतात, अहो मोठ्या घरच्या पोरीचं जर लग्न असेल तर त्याची न्यूज पसरते, तिचं लग्न वगैरे झालं नाही आहे, तिचा फक्त बॉयफ्रेंड आहे. आता मात्र साईला काहीच मार्ग सापडत नसतो, त्याला काहीच कळत नसतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं की आता अभि माहीला म्हणत असतो, माही तुला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. अक्षय आणि रमाच्या लग्नाचा वाढदिवस जवळ येत आहे, त्यांची ॲनिव्हर्सरी. तर आता माही म्हणते, म्हणजेच माझ्या आणि अक्षयच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी हो ना? तर आता अभि म्हणतो की हो हो, मी विसरलो होतो, तूच रमा आहेस, परंतु तू स्वतःला रमा मानत असलीस तरीसुद्धा रमाच्या आणि अक्षयच्या काही आठवणी आहेत, त्या तुला कळायलाच हव्यात. अक्षय आणि रमा ॲनिव्हर्सरीला कुठे जायचेत, काय खायचेत, ह्या सगळ्या काही गोष्टी तुला मी सांगणार आहे आणि त्या गोष्टी तुला समजून घ्यायच्या आहेत. तर माही म्हणते की हो, सर्व गोष्टी मला जाणून घ्यायच्या आहेत, कारण कसं आहे ना, कुठेही गेलं तरी अक्षय मला प्रश्नावर प्रश्न विचारतात आणि मग मात्र काहीच सुचत नसतं आणि म्हणूनच मला ह्या सगळ्या गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत. आणि आता अभि तिला एका गार्डनमध्ये घेऊन येतो आणि म्हणतो की हीच हीच जागा अक्षय आणि रमाची खूप खास जागा आहे. इथे संध्याकाळी एक पाणीपुरीची टपरी लागते आणि तिथे पाणीपुरी खायला रमाला भयंकर आवडायची आणि अक्षयला काही पाणीपुरी वगैरे आवडत नसायची, परंतु रमामुळे अक्षयसुद्धा पाणीपुरीसाठी खूप वेडा झाला होता. त्यालासुद्धा खूप पाणीपुरी आवडायची. ते दोघंही खूप पाणीपुरी प्यायचेत, खूप मज्जा मस्ती करायचेत. ही जागा म्हणजे रमा आणि अक्षयच्या प्रेमाच्या आठवणींची जागा आहे असं म्हणत आता अभि सर्व गोष्टी तिला समजावून सांगत असतो. आता त्याचवेळी अभिला त्या ठिकाणी त्याचा मित्र दिसतो आणि म्हणूनच अभि म्हणतो, माही तू इथे थांब, मी आलोच असं म्हणत अभि तिथून निघून जातो. तर दुसरीकडे साई आता सगळीकडे रमाला शोधत असतो. तर इकडे माही चहा पिण्यासाठी बसलेली असते आणि म्हणते एक कटिंग. त्याचवेळी आता साईचं लक्ष माहीवर पडतो आणि म्हणूनच साई धावत पळत येत म्हणतो, श्रद्धा, श्रद्धा तू इथे आहेस? तर आता माही म्हणते, कोण श्रद्धा? मी श्रद्धा वगैरे नाही आहे. आता हे ऐकल्यानंतर साईला धक्काच बसतो. तर आता माही पुढे म्हणू लागते, तुम्ही हे काय बोलत आहात? तर आता साई म्हणतो, खरंच तुम्ही मला ओळखत नाही का? तर माही म्हणते, नाही, मी तुम्हाला नाही ओळखत. आता साईला खूप वाईट वाटत असतं, जिला आपण आधार दिला, जिला आपण तिला तिच्या नवऱ्याकडे पाठवलं, तर ती तर आपल्याला ओळखतच नाही आहे. आता साई विचार करू लागतो. आता साई माहीवर चिडतो आणि म्हणू लागतो, मला सगळं काही सत्य कळालं आहे, तुम्ही माझ्याशी खोटं बोललात ना, तुमचं खरं नाव माही आहे, माही मुजुमदार. आता हे ऐकल्यानंतर माहीला तर धक्काच बसतो. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आनंददादा पेंटिंग करत असतात आणि अक्षयला म्हणतात, रमाची जागा कोणीच घेऊ शकत नाही, कारण आपल्या रमा इतकी चांगली व्यक्ती कोणीच नाही आहे. काय होती ना आपली रमा. तर त्याचवेळी अक्षय आनंददादांना विचारतो, होती? आता मात्र आनंददादा शांतच होतात. तर दुसरीकडे आता वकील साहेब घरी आलेले असतात आणि देविका माहीला म्हणजेच रमाला घेऊन खाली येते आणि म्हणू लागते, हिची अवस्था अशी झाली आहे. तर आता रमा सर्व काही सत्य उघडकीस आणत म्हणते, नाही, माझी अवस्था काही बेकार झाली नाही, हेच मला काहीतरी गुंगीचं औषध देण्याचा प्रयत्न करतात आणि म्हणूनच माझी अशी अवस्था झाली आहे. या सर्व अवस्थेला हे दोघंच जबाबदार आहेत. आता हे ऐकल्यानंतर देविका माहीच्या कानाखाली मारते. तर आता वकील साहेब म्हणू लागतात, हे सगळं काही प्रकरण वेगळं वाटत आहे, या सगळ्यासाठी आम्हाला पोलिसांची मदत घ्यावीच लागेल. आता हे ऐकल्यानंतर देविकाला धक्काच बसतो. आता रमाने देविकाचा प्लॅन उधळून लावलेला असतो. तर आता पुढे रमा अक्षयपर्यंत कशाप्रकारे पोहोचेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.